ही एक बेड रिकामा होता, मग आता घरात खायापुरती ह्याच्यावर मेथी लावली होती, पर हे ऊन पाऊस ऊन पावसाने एवढी एवढी मेथी आल्यावर हे सगळे करपाय लागले. मग आता काय करायचं म्हटलं, घरात बाजरीचं पीठ असन तसं होतं, मग आता थंडीचे दिवस पण चालू झाल्यात, मग म्हटलं आता मेथी न्यायची आणि जरा बाजरीच्या मेथी घालून पुऱ्या करायची. थंडीच्या दिवसात का नाही बाजरीच्या पुऱ्या खायला पण चवी लागतात आणि अंगात उष्णता पण राहते. हे बघा मेथी कुठं कुठं आल्या, काय काय असं सगळं करापल्यावानी झाल्यात, बारीक मोठी बारीक मोठी राहिल्या. आता ही देशी मेथी आहे बघा, ह्या देशी मेथी असल्या की ह्याच्या काड्या बारीक बारीक असत्या त्या आणि पानं पण बारीकच असतात. बंदरी मेथीचे कशी पानं पण मोठी आणि काड्या पण ह्याच्या मोठ्या मोठ्या असतात. बाजरीच्या नुसत्या पुऱ्या केल्या तरी पण चवी लागतात, पण मेथी घालून केल्या की आणि जरा चवीला चांगलं लागतं. अशी सगळं पानं पानं मेथीची घ्यायची, देठं घ्यायची नाही ती. हे बघा हे असं सगळं स्वच्छ निवडून घेतलं ही मेथी. पुऱ्या करत असताना मेथी एकदम बारीक चिरून घ्यायची. काय होतंय मग असं मोठे मोठे पाण्या राहिले की पुऱ्या फुगत नाहीत, असं चपटं झाल्यासारखं होतंय, म्हणून मेथी बारीक चिरून घ्यायची. पुऱ्या करताना लाल तिखट वापरला तरी चालतंय, पर लसूण आणि हिरवी मिरची घालून केला का नाही ती जी चव ह्याला येते का नाही तशी ती लाल तिखट टाकल्यावर त्याला येत नाही, म्हणून का नाही शक्यतो हिरव्या मिरच्याच वापरायच्या. आता ही मी स्वच्छ धुवून ह्या हिरव्या मिरच्या मोडून घेतल्या त्या. तुम्ही जसं तिखट जास्त कमी करताय का नाही त्याप्रमाणे तुम्ही हिरव्या मिरच्या घ्या. आता ह्या मिरच्या मी बिन भाजता घेतल्या, कारण पुऱ्यात आपले हे मिरच्या तळल्या जातात. पुऱ्याला जरा लसूण जास्तच घ्यायचा म्हणजे खमंगपणा येतो या. आता 2 गड्डे मी ही सोलून घेतले, एक 2 चमचे जिरं घेतले, एक 2 चमचे धने घेतले. हे खलबत्त्यात चेचा नाही तर पाट्या वाटलं तरी पण चालतंय. हे बारीक सगळं चेचून घ्यायचं, हे असं बारीक करून घ्यायचं हे बघा हे असं. पुऱ्या करताना पिठाचं माप मागं पुढं झालं तरी चालतंय, एवढं काय चवीत फरक पडत नाही काय नाही. तरी मी आता ह्या वाटीनं का नाही एक 4 वाट्या बाजरीचं पीठ घेतलंय आणि 4 वाट्याला 1 वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं. तुम्ही बेसनचं पीठ एक 4 चमचे टाकला तरी पण चालतंय, बेसनच्या पिठानं पण चव छान येते. हे बघा आता बाजरीचं पीठ 4 वाट्या घेतलं आणि 1 वाटी गव्हाचं पीठ घालायचं. 1 चमचा ओवा घेतला, हे वर टाकायचं ह्याच्या. 1 चमचा हळद टाकायची. कुठल्या पण तिखट अशा पुऱ्या करताना का नाही तीळ घालायला विसरायचं नाही. तीळ घातलं की पुऱ्या खाताना का नाही दाताखाली तीळ कचकच आलं की चांगलं लागतंय. हे मी 4 चमचे तीळ घेतले.
चवीनुसार मीठ टाकायचं. हे आता आपण वाटलेला मसाला घालायचा, सगळीकडं असं पसरून टाकायचं. हे मेथी चिरायच्या अगोदर मी स्वच्छ धुवून घेतली होती आणि चिरल्या. एक अर्धी पेंडी घ्यायची. हे कच्चंच तेल 1-2 चमचे टाकायचं म्हणजे पुऱ्या खुसखुशीत होत्यात. सगळं पीठ आता मिक्स करून घ्यायचं. हे व्यवस्थित सगळं हे पीठ असं मिक्स करून घ्यायचं म्हणजे सगळ्या पिठाला का नाही मसाला मेथी लागते. थंड पाणी घालून का नाही थोडं थोडं पाणी घालायचं आणि पीठ मळायचं. एकदम पाणी घालू नका, नाहीतर काय होतंय पीठ पातळ होतंय, म्हणून थोडं थोडं घालायचं आणि मळायचं. कोथिंबीर मी ह्याच्यावर टाकायला विसरल्या, मेथीतनं दिसत नाही पर चवीला चांगलं लागते म्हणून कोथिंबीर घालायची. असं लई घट नाही लई पातळ नाही, असं पीठ मळून घ्यायचं. ह्या बाजरीच्या पिठाला किती पण हळद घातली की पिवळसरपणा दिसत नाही, का तर बाजरीचं पीठ काळपटच असतं. या 5 मिनिटं झाकून ठेवायचं, लई उशीर पण ठेवायचं नाही, नाहीतर मग का असं पातळ पीठ होतं या आणि लगेच पुऱ्या करायला घ्यायच्या. आता पीठ मळून 5 मिनिटं झाले, आता आपण पुऱ्या लाटायला घ्यायच्या. आता मोठी लाटून बी लाटून वाटीनं पुऱ्या पाडला तरी पण चालतंय, नाही छोटा छोटा गोळा करायचा आणि त्यानं बारीक बारीक पुऱ्या करून घ्यायच्या. मग पिठानं लाटा किंवा तुम्ही तेलानं लाटा. आता मी पिठानंच हे करणार आहे, लाटणार आहे. थोडं वाळलं पीठ ह्याला गोळ्याला लावून घ्यायचं. असं बाजरीचं पीठ असल्यामुळं का नाही कडनी हे चिरतं या, असं चपातीच्या कणकीसारखं एकसारखं येत नाही. आणि ह्याचं लई पातळ करायच्या नाही त्या चपातीसारख्या, हे जाड पुऱ्या जरा ठेवायच्या. लई पातळ केल्या की हे पीठ चिरतंय, त्यामुळं आपल्या पुऱ्या फुगत नाहीत, म्हणून हे पुऱ्या जरा जाडच ठेवायच्या. अशा हे बघा, हे अशा अशा जाड ठेवायच्या. ह्या वाटीने मी अशा मोठ्या मोठ्या पुऱ्या पाडणार आहे. हे बघा, हे असं पुऱ्या पाडून घ्यायच्या. अर्ध्या अर्धी पुऱ्या करायच्या असल्या तरी पण हे अशा पुऱ्या करून घ्यायच्या. असा पाट घ्यायचा, त्याच्यावर थोडंसं पीठ टाकायचं आणि हे जरा असं पसरायचं, म्हणजे कसं होतंय पुऱ्या खाली चिकटत नाही त्या. अशा पुऱ्या ठेवायच्या आपण काढलेल्या. बाजरीमुळं असं हिरवट काळपट पुऱ्या दिसत्या त्या, पण खाताना चवीला चांगलं लागते. अशा सगळ्या पुऱ्या पाडून घ्यायच्या. आता हे पीठ मधलं सगळं आपण असं काढून घ्यायचं पुऱ्यांच्या कडकडच. एक एक मध्ये डिझाईनवाला असं पीठ राहते का नाही, हे पण तळलं तरी पण हे चांगलं वाटतं. या अशा सगळ्या पुऱ्या करून घ्यायच्या बघा. हे पुऱ्या झाल्या की पटकन तळाय घ्यायच्या. आता तेल गरम करत ठेवूया. तेल आता गरम झालंय का बघूया. असं बुडबुडे आले आणि गोळी वर आली की नाही मग असं समजायचं की तेल गरम झालंय. तेल चांगलं गरम झालंय, आता पुऱ्या सोडून घ्यायच्या.
व्यवस्थित पलटून घ्यायचे असे पुऱ्या. असा लालसर चॉकलेट कलर आल्या की पुऱ्या चांगल्या तळल्या समजायचं. लई पण करपलं की मग कडू लागतात, ह्या जरा मेथी असतात ना, म्हणून अशा कलरवर सगळ्या पुऱ्या तळून काढायच्या. आषाढ महिन्यात किंवा असं थंडीच्या दिवसात बाजरीच्या, tikhat mithachya किंवा मेथीच्या पुऱ्या अशा करून खायला. थंडीत अशा पुऱ्या खायला पण चवीला लागतात आणि 2-3 दिवस टिकतात, पण खराब होत नाहीत. हे बघा, नकळत फुगत्या त्यात, ह्यात मेथी आहे का नाही त्यामुळे त्यातली हवा निघून जात्या आणि जास्त पुऱ्या ह्या मेथीच्या किंवा बाजरीच्या फुगत नाही. कारण पुऱ्या का फुगत नाहीत, मेथीची पानं पुऱ्याला चिकटलेल्या असतात आणि पुऱ्या फुगायच्या वेळेला ती मेथीची पानं असं हे होत नाही ना, फुलत नाही, त्यामुळे पुऱ्या फुगत नाही. असं नुसत्या पिठाच्या केल्या की टम बॉल सारख्या फुगते. पुऱ्या करताना बाजरीचं पीठ कायमच असं ताजं घ्यायचं. आता आपण दळून ठेवतोय घरात आणि लई दिवसानं मग पुऱ्या केल्या का नाही ती पीठ कडवट होतंय आणि मग आपल्याला वाटतं की बाबा माझं काहीतरी पुऱ्या करताना चुकलं या, म्हणून ही पीठ पुऱ्या करताना ताजं ताजंच घ्यायचं. अशा व्यवस्थित पुऱ्या तळून घ्यायच्या. जास्त असं काळपट होईपर्यंत तळायचं नाही, का तर मेथी कडू असते आणि पुऱ्या कडू लागते. अशा पुऱ्या केल्या की 3-4 दिवस खराब होत नाही त्या. इतर पिठापरास बाजरीच्या पुऱ्या चवीला लई चांगल्या लागते त्या. एकदा खाऊन बघा तुम्ही. ह्या पुऱ्या दह्याबरोबर किंवा शेंगदाण्याची चटणी केली का नाही आणि जरा त्याला चव चांगली. आता थंडी चालू झाली का नाही, आता करून खावा तुम्ही पुऱ्या. आणि बाजारात मेथी पण मिळते.